कॉर्नचे भजे करून तयार झाले, ते एकदम भारी खमंग झालेले आहेत. कशी वाटली आमच्या आजची कॉर्नच्या भज्याची रेसिपी? आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. तर रामकृष्ण हरी मंडळी, आमचे सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. चला आता आता ढगाळ वातावरण झालेलं आहे, झिमझिम पाऊस पण यायले बाहेर. तर असेच गाड्यावर मधुमक्याचे कणसं आले होते, तर आम्ही ते घेतले. तर चला म्हणलं ढगाळ वातावरण आहे, आपण पकोडे पुलावा असं भजे मस्त पावसा पावसाळी वातावरण खायला छान. तसंच म्हणलं आज आपण पॉप हे स्वीट कॉर्न म्हणते कोणी इंग्लिशमध्ये, तर म्हणलं आज आपण त्याचे भजे बनवू आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं मी भजे बनवलेले आहेत. तर चला त्यासाठी मी दोन तीन कणसं घेतलेले आहेत, ते चांगले असे चाकून सोललेले आहेत, कट केलेले आहेत आणि त्याचे त्याचे दाणे हे पाही मस्त. मी आता काय करणार आहे, तीन कणसं घेतले होते तर हे चांगले एक पाण्यानं धुवून घेतलेत, धुवून घेणार आहे. आणि धुतल्याच्या नंतर काय करणार आहे, दोन्ही मी अशी चाळणी निथळायला ठेवणार आहे. याला काय उकडलेले नाहीत काय नाहीत, कारण कवळे आहेत हे मक्याचे दाणे मस्त. तुम्ही गावरान मक्याच्या दाण्यापासून पण भजे बनवू शकता आणि मधुमक्का म्हणजे स्वीट कॉर्नपासून पण भजे बनवू शकता. एकदम साध्या पद्धतीने केलं छान लागतात कुरकुरीत. तर पाणी निथळले, त्याच्यानंतर मी काय केले, मिक्सरच्या भांड्यामध्ये हे असे भरड भरड त्या मधुमक्याच्या दाण्याची भरड करून घेतलेले आणि ते कटोऱ्यात काढले. त्यानंतर मी पाच सहा हिरवी मिरच्या धुवून ठेवल्या होत्या अगोदर आणि त्या त्याच्यामध्ये मी ओवा पण थोडासा चोळून टाकलेला आहे, थोडंसं एक चमचा धना पावडर पण टाकलेले आहे. आणि तुम्ही ते मकीच्या दाण्याचं जे आपण सारण काढले त्याच्यात पण हे जिरं हे धना पावडर मिक्स करू शकता. पण मी भांड्याच्या मिक्सरच्या भांड्यामध्येच मिरच्यामध्येच हे सगळं टाकलेलं आहे. थोडंसे शहाजिरे टाकलेले, थोडंसं चाट मसाला टाकलेले एक अर्धा अर्धा चमचा, थोडंसं शहाजिरे टाकलेले, थोडं अर्धा चमचा जिरं टाकलेले आहेत. आणि हे काय केलं, हे पण मिक्सरच्या भांड्यामध्ये याची भरड करून घेतलेली आहे. आणि आता हे भरड आपण जे मक्याच्या दाण्याचे जे केलेले आहेत ना काढले मिक्सरमधून, तर त्याच्यामध्ये हे भरड मी आता मिक्स केलेले. आणि आता याच्यात काय करायचं, पाण्याचा बिलकुल वापर नाही केलेला मी. तर यामध्ये मी तांदळाचं पीठ टाकणार आहे. तर मी तांदळाचं पीठ घरीच तयार करते आणि दोन नमुन्याचं पीठ तयार करते. आणि या चवीनुसार मी एक चमचा मीठ पण घातलेले. तर माझ्याकडे बारीक पण तांदळाचं पीठ आहे आणि एक रवा टाईप पण चरचर आहे असं केलेलं. तर जे रवा टाईप आहे ना चरचर, तर ते पीठ मी वाटीभर घेतलेले आणि जेवढं बसेल तेवढं याच्यामध्ये घालायचं, पाणी नाही वापरायचं. तर पाय मिक्स केलं ते टाकून थोडं सैल झालं, पुन्हा राहिलेलं पीठ पण घातलं, म्हणजे एक वाटी तांदळाचं पीठ घातलं आणि पूर्ण हे असं चांगलं एकजीव करून घेतलं. भरपूर अशी कोथिंबीर पण घातली. आणि आता हे मला स्वीट कॉर्नचे भजे मला लाकडाच्या शेगडीवर करायचे होते, म्हणून मी शेगडी पेटवली. पहा मस्त जाळ लागला. त्या लोखंडाच्या कढईमध्ये मी भजे करणार आहे, त्यात तेल भरपूर घातलेले. चला तेल पण गरम झालं, आता त्याच्यात मी असे भजे सोललेले आहेत. तुम्ही लहान मोठे कसे पण करू शकता. तर पहा मस्त असे तांदळाच्या पिठापासून कसे कुरकुरीत होतात. आपण बेसन पिठाचा बिलकुल वापर नाही केलेला. तर पहा ह्या मस्तपैकी असे छान असे भजे झालेले आहेत, एकदम असे कुरकुरीत असे झालेले आहेत. तर पाही झाले एक, एक घाणा तर भज्याचा निघाला. आणि आता चला अशाच पद्धतीनं मी भज्याचा दुसरा पण घाणा काढलेला आहे स्वीटकॉर्न भज्याचा. तर हे पहा, आणि इकडं आमच्या पोरीनं घाई गडबड होती जाण्याची, म्हणून मी गरम गरम भजे पोरींना प्लेटमध्ये खाणं पण सुरू होतं आणि माझं इकडं पोरींचं खाणं सुरू होतं, माझ्या इकडं करणं पण सुरू होतं. आणि हे पाहता हे स्वीटकॉर्नचे भजे पण तयार झाले आणि त्यासोबत मी बेसनचे पण भज्याचं पीठ म भिजवलं होतं, ते पण भजे तयार झाले. बाकी स्वयंपाक पण झालता. तर पाह्या पुरी सगळ्या माझ्या जाऊबाई सगळ्या म्हणजे इकडे जेवणं पण चालू आहे, भजे पुलाव पण केला होता. मग माझं झा माझं तळणं चालू होतं आणि माझं झाल्यानंतर पुन्हा मग मी पण त्यांच्यासोबत बसले लगेच जेवायला. चला तर मग झाले पहा स्वीट काम स्वीट कॉर्नचे भजे एकदम साध्या सोप्या पद्धतीने एकदम भाजी खमंग भारी खमंग टेस्टी असे झालेले आहेत. थोडेफार तुम्ही पण करून पहा ना, आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा मंडळी. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, न विसरता सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.